जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलाला लाट्याकाट्याने मारहाण केल्याची घटना घडली. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये ही घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जालना शहराजवळील निधोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये काल ही घटना घडली. या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रॉसिटीज कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक देखील केली. चंदनझिरा पोलीस अधिक तपास करतायत.
सर, मला काय सांगा की आपण या ठिकाणी एका वडिलांना दोन टवाळखोरांनी मारहाण केल्याचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणात आतापर्यंत किती जणांना अटक केलेली आहे आणि काय नेमकं प्रकरण काय?
आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत, मारहाण करताना जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत, त्या दोघांना अटक केलेली आहे. आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये, यमुना रेसिडेन्सीमध्ये. तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता. तर त्याच्यामध्ये पहिले एक NC पण दाखल आहे आणि काल त्यांचं ते एक, मुलीकडे का बघतोस असं त्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम 109 BNS, atrocity आणि राईटच्या कलमांवर गुन्हा दाखल केला आहे.
एकूण यात आरोपी किती आहे आणि किती जणांना आपण अटक केली?
दोन मुख्य आरोपी जे मारहाण करतात ते मुख्य आरोपी अटक केले आहेत. दोन त्यांना पण मार आहे, ते ऍडमिट आहेत दवाखान्यामध्ये. त्याची आई आणि दुसरे एक महिला आहेत, ते अटक आहेत. बाकी आरोपींचा शोध चालू आहे. आमचे तीन पथकं तयार केलेत आम्ही, तिन्ही पथक शोध घेत आहेत.
यात वडिलांना मारहाण झाल्याचं प्राथमिक दृश्य दिसत आहे. त्यांची प्रकृती कशी आहे आणि आपण
नाही, चांगले आहे, ते डिस्चार्ज झाले आहेत. तत्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केलेला आहे कालच.
एकूण जखमी किती आहेत?
दोन जखमी आहेत. हे वडील आणि एक ती मुलगीला मार आहे.